काय रे बाबा, पागल आहेस काय? अरे सौरभ, फालतूगिरी नको करू.
ए, खाली पडेल तो.
काय व्हिडिओ नाही बनवायचे जा.
ए, ए, जाशील जाशील त्याच्यामध्ये.
अरे राम ना.
समजलं काय?
अरे पण तू नंतर कॉल नाही करू शकत. सकाळ, दुपार, संध्याकाळ ते.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता आम्ही निघालो शूट करण्यासाठी रीलसाठी आणि हा एक ब्रँडचाच कोलॅब आहे. तर ही बॅग वेअर केली ना मी, कोलॅबची आहे. आणि पाठी बघू शकता शिरकर आणि हा आपला सौरव आहे, पेट्रोल भरतात ते लोक. तर आता आपल्याला जायचं आहे इथे वरलीला, जिथे आपण आधी पण गेलो स्पॉटवरती, तिथे करायचं आपल्याला शूट या कोलॅबचा. आणि आतमध्ये ना अजून एक बॅग आहे, ती सगळी तुम्हाला तिथे दाखवतो मी पोहोचल्यावरती. आता फिलहाल आपण नेऊया because पाऊस पण येऊ शकतो. तर आता लोक पेट्रोल भरतात आणि आम्ही तिघं चाललो एका गाडीवरती. कॉप्सनी फक्त पकडलं नाही पाहिजे. नंतर निघू. यांनी बड्डे आउटफिट वेअर केली याची, त्याला पण रील शूट करायची आणि सौरवला पण रील शूट करायची, पण त्याची वेगळी आहे चड्डीवरती. तर रेडी आहे. फायनली आपण पोहोचलो इथे आणि इतकी छान हवा चालू आहे इथे, बापरे. आणि व्ह्यू बघा, व्ह्यू चेक करा तुम्ही गाईज. इथे फुल लाटा वगैरे येतात वरती. आणि याने बघा काय केलंय, हे बघा सौरवने केलंय, केक कापलाय सकाळ सकाळ येऊन इथे. ए हाड, एक तर भाई व्हाईट क्रॉक्स घातलेत मी, खराब होतील. अरे माझ्या कॅमेऱ्यावर हे काय आलंय ऍक्च्युली, ते फॉग आलंय ते. तर बाय the way guys, Crocs कसं तुम्हाला आवडलंय काय? मी बघा सॉक्समध्ये वेअर केलाय. इफ तुम्हाला हवे असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो याची लिंक. जास्त नाही काहीतरी फोर फिफ्टीला घेतलं मी, I mean four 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 अमाऊंटमध्ये. तर तुम्हाला हवे तर घेऊ शकतात. शिरीकर शाबास गाय, शिरीकर पण इथून वॉक करत गेलाय.
काय नाही, काय नाही.
हा बघा शूज बघा, हे बूट्स वेअर केले ते माझेच आहेत, खराब करून टाकले आता यांनी. हा तेच तेच धुवून आण आता. पाणी बघा किती भरलंय इथून.
धो दिया, देख हे देख.
गाईस, तर आता आम्ही आलो इथे सी कॉर्नरला, इथे उभे आहेत आम्ही. आणि पाठी बघा किती पूर्ण लाटाच लाटा चालू आहेत. आणि हे बघा हे लोक इथे उभे आहेत, हे लोक आता इथे रील शूट करणार आहे. इथे जास्त टेक नाही घेऊ शकत आम्ही because पाणी वर आला तर उगाच प्रॉब्लेम होऊन जाईल. तर आता इथे जरा एक दोन टेक घेतो आणि लगेच खाली जातो because पाणी बघू शकतात किती फास्ट आहे. डुबायचं विवासो. हा काय करतोय?
काय काय नाही करते बाबा.
हा ना, आता कॅप्चर झाला असेल तू. मित्रांनो मगाशी आम्ही इथे होतो या साईडला, आता बघा या टॅरिस वरती आलोय. आणि शेतीकर बघा कुठे उभा आहे.
अरे अरे चुती आज काय रे बाबा, पागल आहेस काय?
ए फेकशील
अरे सौरभ, फालतूगिरी नको कर.
ए खाली पडेल तो.
अरे सौरभ, त्या फालतूगिरी करतोय.
हरकत आहे बघा कशी करतात दोघं फुल.
थोडं इथे होतो मी.
सटकला असतं तर एवढं खाली गेलो असतो.
हे लोक बघा शूट करायला स्टार्ट झाले आणि आम्ही बघा चारो तरफ पाणी आहे आणि पाणीच एकदम कॉर्नरला आहे आम्ही. बघा हे सगळं कॉर्नर आहे हा एवढा. आणि बघा आसपास सगळीकडे पाणी आहे, एवढा पाणीच पाणी आहे. तिथे आपला शिवाजी पार्क आहे. अभी हम लोग समुद्र के बीच में, ये देखो आजाद हो गए यहाँ से. ये देखो जा रहा है नीचे पाणी आहे, पडशील इथे पुढे. इथे दोन जण बघ इथे पुढेपर्यंत गेले, जे की चुकीचं आहे, कारण की लाटा बघा केवढे मोठे मोठे येतात बघा. असं वाटतं ते लाटा अंगावर येतात डायरेक्ट. बघा एवढे मोठे आणि लोक तिथे थांबलेत. आता तुम्हाला ते दोन बॅग दाखवतो मी आता. तर बघा ही माझी फर्स्ट बॅग आहे, हिला मी थ्री टाईप मध्ये वेअर करू शकतो, लाईक असं हँडबॅग सारखं, नंतर अशी कॉलेज बॅगला मी अशी वेअर करतो हिला. अँड हिचा ना एक बेल्ट काढला ना आपण तर अशी साईड साईड बॅग सारखी वेअर पण करू शकतो. आणि अजून एक दुसरा प्रोडक्ट पण आलाय त्याच ब्रँडचा, तो तुम्हाला दाखवतो बघा. तर ही त्यांनी एक्स्ट्रा बॅग दिली एक मला बघा. तर ही मी कुठे जिमला वगैरे वेअर करू शकतो.
फुटबॉल वाली बॅग आहे.
हा ही पण बस साईड बॅग सारखी आहे. तर हिचा एक शूट करायचा आम्हाला, तर त्यांनी एक्स्ट्रा पाठवली. तर हे दोन बॅग आहेत. तर आता मी यांचं शूट करतो आणि नंतर आपण निघताना तुम्हाला भेटतो, because आता खूप लेट झाला आणि चार्जिंग खूप कमी राहिली माझं.
आता माझी आणि सर्वेशची व्हिडिओ झालेली आहे इकडे शूट करून आणि सौरभ आहे ना त्याची व्हिडिओ राहिलेली आहे शूट करायची.
थांब रे, आलो रे, थांब जरा.
आता सर्वेशला बोलतो की त्याला जाऊन बोल की अजून आम्हाला दोन तीन फोटो काढायचे.
बोलू त्याला.
हा बोल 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 बोल.
अरे सौरभ ऐक ना, अरे माझ्या तिकडे चल, चल ना.
ते अरे चुकी आहेस काय रे तू जरासा?
तिथे चल आता. अरे चल ना.
ना लवडं माझ्या लवडं तू चुत्यागिरी.
अरे काढू आपण.
अरे नको लवडं
ए, गाडी पडते खाली.
अरे माझी गाडी रे, गाडी
अरे नको नको, अरे चुत्या माझ्या.
अरे उतर.
अरे चुत्या लवडं माझ्या दोन मिनिटाचं काम आहे यार, कर ना.
अरे इकडे फोटो आहे. अरे मला आमची तर संपू दे.
अरे तुझ्या एवढी झाली ना.
मग काय आलं, चल.
अरे चुत्या नको करू नको लवड्या,
अरे वैतागलाय पूर्ण.
हे होईल रे.
डोक्याची आई होऊ नको.
हे राय व्हिडिओ नाही बनवते जा.
हे
तुला माझी दोन दोन मिनिटं.
व्हिडिओ नाही बनवायची जा.
अरे चल ना, काय चुत्यागिरी करतोय, जायचे लेट झालाय घरी, चल ना.
बरोबर जाऊ दे, रडेल बिडेल.
ए, आहे भाई, जाऊन दे, रडे. त्याची गाडी पळते खाली, या स्लोप वरून त्याची गाडी चालली आहे खाली.
तर आपला रील वगैरे शूट करून सगळं झालेलं आहे आणि सौरभचे जरासे रील बाकी आहेत आता लास्ट वाली. तर असा आपला काहीतरी शूट होता इथे आणि मजा आली. संध्याकाळच्या आता पाच वाजले आम्ही आतापर्यंत शूट करत होतो. तर एका ब्रँडसाठी इतका स्ट्रगल करावं लागतं शूटसाठी.
गाईज यांची आता हरकत आहे बघा इथे रील शूट करायसाठी काय करतो.
त्या सर्वेश बघा कुठे बस.
काय जर आम्ही कुर्बान होणार आहे आता बघा. मला बोलतो इथे बसून व्हिडिओ घ्यायची, क्लोजअप शॉट घ्यायचा आहे.
ठीक आहे बोलतोय.
आता मी घेतोय ह्याच्यात या फोन रेडी ना भाई, नीट हा, नीट हा, हल्लो ना भाई.
अरे रे
हा स्टार्ट आहे एक टेक मध्ये. हा.
ए जाशील जाशील त्याच्यावर.
अरे राम.
तो एंड पर्यंत गेला. गाईस, काय काय करतात बघा ह्याच्यासाठी.
गोट्या गेले.
चला.
चल झाला आता, डन आहे ना. चले गाईस, गाईस बोलतोय, चले भेट, चल जिम. जेली बघा किती शांत शांत झाले. हिला आता पिरियड्स आलेत. जेली झाली आता मोठी, सिक झाली थोडी ती आता. जास्त मस्ती नाही करत आता ती आधीसारखी. आरामात आरामात पडशील. मंदार आलाय गाईस. चल आता कुठे जायचं? कोण कुठे आहेत?
सार्थक येत आहे
ड्रीप ड्रीप मारून झाला, पडशील विडशील. तर भाई चाललाय उद्या.
भाई. लवडे लागले लवडे.
काय आलं?
आदित्यला पोलिसांनी धरला आता थोड्या पूर्वी.
कधी? काय बोलतो? आबा आबा आलाय सार्थक लक्ष.
Crocs in the chat, Crocs in the chat.
आता मंदारला भेटलोय because आता मला आठवलं की मंदार उद्या चाललाय बाहेर मर्चंट नेव्हीसाठी, तर तो येणार आहे आफ्टर सिक्स मंथ्स. तर आज त्या लास्ट डे आहे. त्याच्या घरचे बोलते त्याला जेवढा फिरायचं फिरून घे, because उद्या तो निघणार आहे ना म्हणून. आणि असा ड्राईव्ह करतो की बघा धाडधूड धाडधूड धाडधूड, ब्लॉक करायला जमतच नाही.
<laughs>
कसं वाटतंय मग मंदार तुला उद्या जाणार आहे तर?
काय नाही भाई,
खुश आहे तू?
खुश तर नाही भाई, सॅक्रिफाईस केलाय.
सगळं काय ना? अरे गणपती बसतात ना तुझ्या घरी तर.
नाही, घरी घरचं गणपतीचं फेस्टिवल तर सॅक्रिफाईस नाहीच आहे माझ्या लिस्टमध्ये. माझी सॅक्रिफाईस तर माझी मम्मी आहे.
ते तर आहे,
सगळ्यांचाच सॅक्रिफाईस असणार भाई.
म्हणजे सगळ्यांचं तर आहेच रे, पण फेस्टिवल तुझ्या घरी बसतात, आता गणपती येणारच आहे.
हा मम्मी. अरे त्याचं काय नाही भाई, माझ्या घरी तर कायम बसत राहणार रे गणपती.
हा ते पण आहे.
पण आपली भाई आईच जवळ नाही आपल्या तर काय करणार?
आणि पप्पा
पप्पा मम्मी, अरे भाई फॅमिलीच जवळ नाही तर काय करणार?
ते पण आहे.
मम्मी तर one of the best, because तिने तर आपल्याला पैदा केलं.
तर आता आम्ही चाललोय शिरकरला भेटायला. तो शिरकर पण आता खाली उतरतोय, काहीतरी खात होता, आता येईल तो, त्याला भेटूया.
गाईज, मी तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो.
काय
ऍक्च्युली सर्वेशला तुम्ही फॉलो करतातच, तर सर्वेशचं तुम्हाला I D माहितीच असेल. तर मी उद्यापासून मी पण माझे कंटेंट चालू करणार आहे.
ब्लॉगिंग करतो ना तू पण?
ब्लॉगिंग नाही करत आहे रे मी ऍक्च्युली, व्ह्यू इंस्टाग्रामवरती blog हे करतोय, कंटेंट बनवतोय.
Short vlog, right right right.
तर तुम्ही जर सर्वेशला फॉलो करत असाल तर तुम्ही मला पण फॉलो करा, जर तुम्हाला आवडत असेल तर. माझं
अरे मी एवढ्या बोलण्यापेक्षा मी तुझं नॉर्मली तू कंटेंट बनवशील ते माझ्या डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल, मग तुझे पण कंटेंट बघतील.
<laughs> हा मंदार ट्वेंटी.
आता त्या शिरकरच्या इथे पोहोचू आम्ही वाघेश्वरी. पाऊस येतोय का रे?
अरे बिझी आहे माकी.
शिरकर इथून खाली येणार होता, पण आता इथून नाही येत. तो बोलतो गाडी त्या चाळीस नंबरच्या इथे लावली आहे, भव्य सुप्रीमच्या इथे बोलवतो आता आम्हाला. आणि त्या पेट्रोल संपलाय, त्याला आता टो द्यावा लागेल I think. आणि मंदार आता ड्राईव्ह नाही करू शकत, मिस करतो because हा डेंजर ड्रायव्हिंग करतोय आता. Bro is struggling for his life.
अरे भाई गेली विदाऊट पेट्रोल गाडी, बघ बुम बुम करत चालली आहे. हेल्मेट बी घातला, ड्रायव्हिंग हा करतोय आता. काय झालं माहिती आता, मी इथे ड्राईव्ह करून आणली आणि असं सीन झाला की ह्याच्या गाडीचा इश्यू झालाय, क्लच क्लच सोडून ते चालू होते. आणि भाई बुलेट आहे तर लय हेवी आहे, असं पुढे जाऊ शकते, म्हणून बोलला आता तूच दे टो दे, पण आता टोची गरज नाही लागत आहे. हा बा ए ए ए ए ऑरेंज ऑरेंज करून आलाय,
टाक टाक आता नाही ना.
पुढून जावं लागेल I think, इथून रस्त्याला जागत नाही बघ, सगळं पॅक आहे. आता आलोय पेट्रोल पंपवर, आता इथे पेट्रोल भरायला. इथे गाडी बघ अशी मध्ये पार्क केली यांनी आणि शेरकर तिथे आता पेट्रोल भरतोय.
अरे चुतिया लवडा, अरे तुझं हे करतोय कांडू मी.
काय नाही तुझ्या आईला झवलं तुझ्या. काय ना कुठे पण काय पण कर लावलं
अरे आता मी काय कर बोलू लवड्या? आता मी याला काय बोललो की मी तुझ्या शूट करायला येतो.
तुझ्या आईची मला बोलतो करणार मी करणार तुझ्या गेलास ना
तू कसा आला? तू कसा आला?
काय
तुला कसं माहिती?
चूप तुझ्या आईला तिकडनं बघतोय आला काय करतोय माहितीये काय, फोन करतोय असा डायरेक्ट व्हॉइस मेल वर.
अरे लवकर व्हिडिओ बनवतोय मी.
मी त्याला बोललो ब्लॉग चालू आहे तुझा, ब्लॉग वरती आहे.
मग याला याला का नाही कॉल केला? मला काय बोलतो तू? याला का नाही?
त्याला पण केला, त्यांनी उचलला कॉल, म्हणून मी बोललो एवढा तू काय उचलला.
अरे मग मी व्हिडिओ तर बनवू दे.
अरे पण व्हिडिओ बोलतोय बघा तुझ्या आईला लवडा झवलं डोक्याच्या
काय हे बघ, हिला कसं आहे माहिती काय, लगेच चालू नाही होत.
तिला कसं चालू मग?
हिला पहिला फुल सोडून ते ॲक्सी द्यायची आपली आणि नंतर लगेच दाबायचं, नंतर गाडी पुढे जाते.
हा
पहिला गेअरवर करायचं असतं.
चावी दे मला, आजचं काहीतरी तुटलं.
अरे हा चुत्याने किचन तोडला ना.
तोडून टाकला, तेच पडलं काहीतरी आता खाली.
हा येड धावा.
हे बाई इकडे
हे बघ खाली पडलंय. काय
अरे काय काय करू नकोस लवडा, मी काय चुते का लवडा तुला एवढा फोन करतोय लवडा, एक कॉल तरी उचल.
मला बोलला नको उचलू, शिरकर बोलला नको उचलू.
अरे हा का बोलला ए काय आहे शिरकर बोलतो.
हे बघ बाबा तुला दाखवतो बाबा, मला कॉल येतोय, पिक करू शकतो का मी? बघ व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ पण चालू आहे, समजला काय?
अरे पण तू नंतर कॉल नाही करू शकत, तुला कॉल बॅकचा ऑप्शन नाही का लवड्या?
अरे मग मी ड्राईव्ह करत होतो, याला विचार. याला काय झालं काय माहिती, याचा फोन नाही उचलला ना शिरकरने, तर आता असं वागतोय याला. पाठी आला शोधता शोधता इथे पोहोचला, सगळे इथे पोहोचले. मित्रांनो आम्ही इथे आलो आणि इथे पाऊस आला आता. हे बघा इथे सगळे थांबले तिथे. हे बघा माझ्यासोबत म्हणणार बघा ड्रिफ्ट किंग.
नशेमध्ये नशेमध्ये आई
भाई ड्रिफ्टची व्हिडिओ आली पाहिजे होती रे.
हा ना, काय ड्रिफ्ट मारली, पडता पडता राहिलाय भाऊ. उद्याला जायचंय की नाही?
टेम्पो मध्ये घुसता घुसता असा मी टेम्पोला असं नाही ठोकलो असतो, असं ठोकलो असतो.
एवढं जास्त गाडीचा नट बोल्ट लूज झालेला, एवढ्या याची गाडी अशी अशी झाली.
पाणी असं स्पीड मार.
नाही अरे भाई सीन काय आला माहितीये काय, मला समजते इथे टेम्पोला मी ठोकतोय, पुढचा ब्रेक दाबला, लगेच इकडे थांबली.
पडली नसती गाडी.
अरे सवली पण लय बेकार ट्रिप झाली.
डेंजर ड्रायव्हिंग.
लांब झाली इथून तर.
भारी ट्रिप मारले बाकी. ऑरा
ऑरा नाही लवड्या, लॉरा लागले असते माझे.
असे पॅन्ट होते लाईन लाईन वाले. तर मी अं, बोलतो भाई, हा त्याला बोललो भाई ऐसा वाला पॅन्ट दिखा.
कॉड्रा कॉड्रा
थांब थांब, बोलतो भाई ऐसा वाला पॅन्ट दिखा. तर मी बोललो शिरकर कसले कसले नावं घेतोस रे तू, काय काय नावं घेतलं ना तीन चार. बोलतो हे बघ ह्या पॅन्टचं नाव असं आहे, त्या पॅन्टचं नाव तसं आहे. आणि मध्ये बोलतो तुला ती पॅन्ट माहितीये काय? बोललो कुठली? बोलतो डिल्डो पॅन्ट. मी बोललो डि- मी बोललो डिल्डो? बोललो कसली कसली नावं घेतोय बाबा, काय माहित नाही.
बोलतो पुढे बघू पुढे बघू बोलतो ती पॅन्ट.
नाही मला
हा तो बोलतो डिल्डो पॅन्ट दिखाव आहे. बोललो डिल्डो काय असतं? मग त्या टायमाला माहिती नव्हतं. बोलतो अरे लवडा ते टाकतात ना पोरी आतमध्ये. मी बोललो आईच्या गावात ते लवडा लय हसलो.
हरकत भाई.
तिथे काय पण बोलतो.
नाही, पण मला ते एक्सप्लेन कर.
अरे तो स- स- अरे ते काय explain करू?
नाही, मला ते एक्सप्लेन कर.
हे एक्सप्लेन करे तो काय.
Breast milk, breast milk.
कुठली milk? Breast milk. आता मला माहित नाही म्हणून आता बोललो.
ब्रेस्ट मिल्क
अच्छा हे
ऍक्शन दाखवली ना त्याला, एवढं कळलं, चाटा कळलं असतं लवड्या.
हा त्याला असं करतो, असं करतो, त्याला असं करतो असं.
त्याला बोलतो पण मी त्याला दाखवतोय <laughs>
तरी पण नाही समजत आहे.
याला बोलतो उलटी
अरे हा काय उलटी breast milk, breast milk,
बोलतो.
अरे
पहिला mill बोलतो, बोलतो मिल समजलं पण त्याच्या आधीच नाही माहिती.
breast milk one forty nine Coca Cola के साथ.
अरे मला पहिले काय माहितीये काय, मिल मिल वाटलं. मी बोललो कुठला मिल एवढा काय पीत बीत असतील काय माहित नाही मला. अरे अरे त्याच्या बुटांवर पाय देतो.
बोलतो पीत बीत असतील बोलतो, काय काय
इकडे इकडे
ते मिल बोललं ना तर मला वाटलं काहीतरी मिल भाई कसला पहिला दुसरा तिसरा कुठला मिल असेल.
माहिती.
पहिला दुसरा तिसरा आहे कोणता मिल आहे?
बकचोदी.
दोनच असतात त्याच्यामध्ये.
सकाळ दुपार संध्याकाळ
हा, मग ते बोललो सपा दुप दुपार अरे तुझ्या आईची उद्या चाललं सोडून इथे चुतेगिरी करतोय.
सपाळ डिल्डो
डिल्डो टाके आतमध्ये.
तो पॅन्ट
डुबडुबुडबु.
अरे तो समर्थाला पण बोलतो, समर्थाला डिल्डो पॅन्ट माहितीये काय? बोलतो माहित नाही रे, मग गुगलला सर्च करतो डिल्डो पॅन्ट.
पहिला पहिला बोलतो काय माहिती, बोलतो तीच ना जरा क्लबिंगला घालतात लेदर वाले.
हा ती बोलतो ती जरा बॅगी सारखी असते ना ती ना, तर डिल्डो टाकता तर येते खंबा. ते बघ तुझी आली बघ मैत्री.
अरे यार
मंदार यार उद्या चाललाय सराच काहीतरी दे तरी.
पंकज हा?
व्हिडिओ बंद, दहा मिनिटापासून व्हिडिओ असे फिरवतोय.
अरे लवड्या ती बघ अँब्युलन्स पण तो करून घेऊन चालले.
तो
मग काय आहे लवड्या, काय आहे?
तो करतायत ते,
हा मग काय आहे,
काय करतायत
तोच करतायत ना.
मग काय करतोय?
मित्रांनो, आता मंदार, शिरकर, सौरव सगळे निघालेत. आता आपल्या सोबत आहे सिद्धू आणि कल्पेश. गाईस, तर आता मी घरी आलोय आणि I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. आणि माझी दुसरी साईड पण तुम्हाला ओळखणं गरजेचं आहे, because तुम्ही खूप जास्त रिलेट करतात, तुम्ही इथपर्यंत ब्लॉग बघतात तर. तर दुसरी साईड अशी आहे की तुम्ही नेहमी हॅपी साईड बघत आलेत माझी, तर दुसरी साईड अशी आहे की त्यात माझ्यासोबत असे बॅड टर्म्स पण होतात. लाईक आता मी कॉलेजमध्ये होतो, ठीक आहे, तर तेव्हा फीसचा जरा इश्यू झाला होता, तर मी एक्झाम सगळे फीस नाही भरू शकलो. ओके, टोटल फीज होती ट्वेंटी वन के. ओके, तर मी फक्त भरले फिफ्टीन के, ते पण कसे अं, कुठून कुठून असे मी बघून पे केलं तिथे, आणि मलाच माहिती मी कसे पे केले. आणि मी कॉलेजला बोललो की मला इन्स्टॉलमेंटमध्ये पे करायचं आहे, दोन इन्स्टॉलमेंटमध्ये. तर मी दोन इन्स्टॉलमेंटमध्ये कसं असतं की इन्स्टॉलमेंट वेगळे असतात ना वर्षभराचे वगैरे. तर हे लोकांनी काय केलं कॉलेजवाल्यांनी की आधी तुम्ही फिफ्टीन के भरा आणि लगेच आहे ना फिफ्टीन टू ट्वेंटी डेजमध्ये बाकीचे फाय के भरा, असं काही असतं का कुठल्या कॉलेजमध्ये? आणि आमच्या कॉलेजमध्ये असं काही चालू होतं. तर मी ते पे करले, कसे कसे करून फिफ्टीन के पे केले. तर आता फाय के पण भरायचे आहेत. तर एम डी कॉलेजला हे समजलं हवे की काय प्रोसेस असते काय नाही. मला म्हणजे लोकांना पण समजलं हवे ना की दुसरे कसे पे करतात, सगळ्यांची एक कंडिशन नसते. तर सीन असं झाला होता, तुम्ही आधीचा ब्लॉग बघितला असेल ना इफ, तो कॉलेजमध्ये मी जातो आणि आदित्यसोबत, तेव्हा असं झालं होतं, वर्गामध्ये मी एंट्री केली होती, तेव्हा टीचर कोण नव्हती, मी ब्लॉग बनवत होतो, ठीक आहे, आणि सगळे फ्रेंड्स वगैरेंना भेटलो, तुम्ही तो क्लिप बघितला असेल. नंतर टीचर आली, टीचर बोलते की कॉलेजमध्ये क्लासरूममध्ये ब्लॉग अलाव नाही, तरी पण मी ट्राय करतो करायला, टीचर नसली तर. तर मी ब्लॉग केला, ठीक आहे. आणि नंतर टीचर आली तेव्हा काय बोलली की अरे काय झालं होतं तुमचा इश्यू? ॲक्च्युली खालून वॉचमॅन आम्हाला वरती सँड नाही करत होती की तुम्ही वरती नका जाऊ, हे ते, तुम्ही फीस नाही भरली आदित्यनी मला. तर मी काय केलं की टीचरला कॉल केलं की आम्हाला वरतून वरती येऊन नाही देते, आम्हाला इन्स्टॉलमेंटचा फॉर्म भरायचा, ऑब्व्हियसली प्रोव्हिजनल I D आमचा आला नाही आहे, कसं आम्हाला ही वरती सेंड करणार. तर ॲक्च्युली त्याचा पण प्रिंट काढून तिला दाखवावं लागतं. तर तसं जसं आम्ही करून कॉल करून वरती गेलो, तर टीचर बोलते आम्हाला क्लासरूममध्ये एंटर झाल्यानंतर की अं, काय झालं होतं तुमचं? मी बोललो अं, की सँड नाही करत होती वरती, आम्हाला यायचं होतं, पाठवत नव्हती वरती I mean. तर ते बोलले हा ऑब्व्हियसली, पुन्हा क्लासरूमसमोर बोलली हा ती टीचर की तुम्ही फीस नाही भरली आहे, तुमचं फायनान्शियल कंडिशन नाही असं बोला आणि आम्हाला एक फॉर्म भरून द्या. आम्हाला टीचरनी क्लासरूमच्या बाहेर जावं बोलले आणि तिथे फॉर्म भरून लिहून द्या. नंतर पॅरे पॅरेंट्स बोलते आपलं प्रिन्सिपलकडे जावा, साईन घेऊन या. आम्ही दिलं, पण फर्स्ट इन्स्टॉलमेंट असा फिफ्टीन के असतो का नाही ना. तर ही माझी एक सेकंड साईड आहे की आम्ही पण असे स्वतःचे पैसे कसे भरतो आम्हाला माहिती आहे. तर हे लोकांना पण जाणून घेतलं पाहिजे की काय करतो लोक, काय नाही करत. तर I hope की तुम्हाला समजत असेल की कसं हर एकचं कंडिशन असतो. कोणाकोणाचे पॅरेंट्स पे नाही करत, स्वतः ते लोक स्टुडंट पे करतात ते लोकांचं अर्न करून. तर असं आपल्यासोबत काहीतरी झालं होतं. तर आता बाकीचे फाय के ते भरेल मी, पण हे मला एक म्हणजे डाऊटफुल वाटलं की असं का स्टार्टिंगला फिफ्टीन केलेच का, ॲटलिस्ट फाय के भरा, टेन के भरा, तसं हवे ना एक प्रोसेस. तर मला हे बोलायचं आहे. तर मी पण म्हणजे स्वतःचा काहीच करतो ना, सगळ्यांचं वेगळं वेगळं असतं आपलं. कोणाचे घरचे पैसेवाले असतात ते लोकं भरतात. माझं कसं आहे, मी स्वतःचं स्वतः करतो, तर मला माहिती आहे मी काय फेस करतो काय नाही. I hope तुम्हाला माझा हा ब्लॉग आवडला असेल. तर मी आता हा ब्लॉग एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching आणि इतकं मला रिलेट केल्याबद्दल. आणि माझे ब्लॉग्स तुम्हाला आवडत असेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Okay, bye.